पालक म्हटलं की कोणी नाक मुरडतं तर कोणाला आवडतात तर कोणाला आवडतसुद्धा नाही. तसं बघितलं तर पालकाच्या खूप साऱ्या रेसिपी बनवल्या जातात. त्यापैकी एक फेमस रेसिपी म्हणजे पालक वडी आणि अजून एक रेसिपी म्हणजे पालक पनीर. पालक पनीर तर सर्वांचं ऑल टाईम फेवरेटच असतं, पण सारखं तेच भाज्या खाऊन खाऊनसुद्धा आपण कंटाळा येतो. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे म्हणून सर्वांना खमंग काहीतरी पाहिजे असतं. त्यासाठी पौष्टिक जर काहीतरी केलं मग पण होते आणि पोटात पण काहीतरी पौष्टिक जातं. त्यासाठी इथे एक अख्खी जुडी इथं पालक घेतलेली होती मी. त्याचे मागचे देठ काढून घेतलेले आहे. त्यांना जाड मोठं बारीक तुम्हाला वाटेल त्या साईजमध्ये इथं कापून घ्यायचं आहे. त्यामध्ये इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हळद अर्धा चमचा इथं मी आमचूर पावडर घेतलेली होती, थोडी धने पावडरसुद्धा टाकून घेतलेली. टेस्टसाठी थोडा तिखटपणा म्हणून तर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडा हिंग आणि एक चमचाभर मी इथं तीळसुद्धा टाकून घेतलेली आहे. तिळामुळे ती भाकरवडी खूप छान दिसतेसुद्धा आणि टेस्टी बनते. आता या सर्व मसाले आहेत ना पालकाला लावून घ्यायचे, फक्त हलका हाताने त्याला चोळून घ्यायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनटं याला असंच झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मिठामुळे त्याला पाणी सुटतं आणि तुम्हाला वरून पाणी टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर पालकाला पाणी सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये पालकवडीला खमंग बनवण्यासाठी मी एवढी अख्खी वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं होतं आणि तेवढीच वाटीचं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे दोघं पीठ आहे ना थोडेसे प्लस मायनस करू शकता, आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा टाकू शकता किंवा बेसन पीठ जास्त तांदळाचं पीठ कमी सुद्धा करू शकता. तांदळाचं पीठ त्याच्यामुळे जास्त घेतलेलं आहे की कुरकुरीत अशी पालकवडी आपली तयार होते. आणि आपण रेग्युलरमध्ये जास्त तांदळाचं पीठ यूज करत. अशा काही पदार्थांमुळे आपल्या शरीरामध्ये हे पदार्थ जातात. हे दोघंही पीठ मी इथं टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला वाटेल तर तुम्ही इथं अजून एखादं पीठ तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. आता याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी न टाकता मी हा पिठाचा गोळा तयार करून घेतला. वाटलंच तर एखाद्या चमचाभर तुम्ही पाणी इथं यूज करू शकता. परत वरून एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि वरून परत अर्धा चमचा मी तीळ टाकून घेतलेला आहे वरून कोटिंग येण्यासाठी. जे टाकलेलं तीळ ते पिठामध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे फक्त टेस्ट येते, पण वरून पण छान दिसावं, खमंग दिसावं म्हणून वरून तीळ टाकलेलं आहे. आता या पिठाचे दोन छोटे छोटे गोळे तोडून घेतलेले होते, त्याला असं हाताने मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण त्याला स्टीम करून घेणार आहोत. त्यानुसार तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता, म्हणजे तुमचं कढाई किंवा तुम्ही कोणतं पातेलं ठेवणार आहे. त्यानंतर मी इथं कढाई गरम करायला ठेवलेली होती. तासभर पाणी मी इथं गरम करायला ठेवलं. नंतर एक स्टँड ठेवलं आणि त्याच्यानंतर मी इथं जाळी ठेवलेली आहे, जाळीची प्लेट. त्याला थोडं तेल किंवा तूप लावून घ्या, म्हणजे आपल्या वड्या खाली चिटकणार नाहीत. हे बघा, त्यासाठी मी इथं छान असे रोल्स तयार करून घेतलेले होते. आता याला झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी मीडियम टू लो गॅसवरती. तुम्ही बघू शकता हा गॅस पूर्ण मीडियम टू लो आहे, जास्त पण जोरात नाही. एक बारा ते तेरा मिनिटांनंतर मी या वड्या चेक करून बघितल्या तर छान स्टीम झालेल्या आहेत, कारण तुम्ही बघू शकता त्याला असे कडक झालेले आहेत, म्हणजे आपलं पीठ छान स्टीम झालेलं आहे. आता ही प्लेट काढून घ्यायची आहे आणि या वड्या पूर्णपणे थंड करून झाल्यावरच कापायच्या आहे. त्या जर गरम गरम कापल्यानंतर त्याच्या कापताना पूर्णपणे तुकडे होतात. तुम्ही बघू शकता पूर्ण थंड झाल्यावरती किती छान असे रोल तयार झालेले आहे.
तुम्ही या पिठाला आहे ना एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये झाकून तुम्ही फ्रीजला दहा ते पंधरा दिवससुद्धा स्टोअर करू शकता. म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्ही याला कापून गरमसुद्धा करू शकता किंवा कुठे ट्रॅव्हलिंगलासुद्धा घेऊन जाऊ शकता. तर एवढ्या छान वड्या कसं काय बरं घरात फ्रीजमध्ये राहतील, म्हणून इतक्या सुंदर वड्या लगेच कापून तयार करून खायलाच पाहिजे ना. तुम्ही बघू शकता मी एक वडी कापून घेतलेली होती आणि किती छान त्याला कलर आणि त्याला खमंग असा वास आलेला. मी याला पूर्णपणे तेलामध्ये अजिबात फ्राय करणार नाही, मी याला डीप फ्राय नाही करणार, याला फक्त शॅलो फ्राय करणार आहे. डीप फ्राय केल्यामुळे ते तेलात म्हणून याला शॅलो फ्राय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला डीप फ्राय सुद्धा करू शकता. पालकच्या वड्या बनवायला सोप्या आहे. आपण हा पदार्थ साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकतो आणि या एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळात ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. त्यानंतर इथे छोटा पॅन किंवा तुम्ही तवा पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे भर तेल टाकलेलं होतं. एवढ्या दोन चमच्यांमध्ये मी इथे या पालक वड्या तळून घेतलेल्या होत्या. त्यानंतर एक मोठा चमचाभर मी तेल टाकून घेतलेलं होतं. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ते अजून तीळ न टाकता सुद्धा तळू शकतात. पूर्ण वड्या अशा या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये सेट करून घ्यायच्या आहे. थोडा खालून भाजल्या गेल्या का पलटून परत फ्राय करून घ्यायच्या. पालकमध्ये खूप सारे कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स असतात, म्हणून पालक मुलांना सुद्धा किंवा आपण सुद्धा खाल्लंच पाहिजे. भाजी खाऊन कंटाळले असणार तर ह्या पालक वड्या टी टाइम सुद्धा मस्त एन्जॉय करता येतात. पूर्णपणे तळून झाल्यावरती तुम्हाला पाहिजे तर त्या चटणी बरोबर पुदिना चटणी किंवा एखादी दुसरी चटणी मी त्या सॉस बरोबर सर्व केल्या होत्या. तुम्ही बघू शकता डीप फ्राय न करता सुद्धा किती खमंग पालक वडी तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, मधून किती छान आणि कुरकुरीत झालेले आहे. बघताच तोंडाला पाणी येईल इतक्या खमंग आणि इतक्या सुंदर टेस्टी वाड वड्या तयार झालेल्या होत्या. चला तर मग तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडली असेल. आशा करते की तुम्ही माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करणार. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली कमेंट करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.